महानगरपालिका म्हणजे आपल्या बर्थ सर्टिफिकेट पासून डेथ सर्टिफिकेट पर्यंत सर्व हे महानगरपालिकाच्या अंडरमध्ये येतात. म्हणजे सर्व एक जे नागरिक आहे, जे ते राहतात, त्यांचं सर्व म्हणजे हेल्थ आहे, एज्युकेशन आहे, प्रायमरी एज्युकेशन आहे, स्वच्छता आहे, सर्व काय रोड, वॉटर, ड्रेनेज सर्व महानगरपालिकाच्या अंडरमध्ये आहे.
बरोबर.
आणि आपण निवडणुका नाही घेतलं तर काय होणार की हे ब्युरोक्रेसी जेव्हा रूल करतात तेव्हा डेमोक्रेसी नसतात ना. डेमोक्रेसी कशासाठी आहे की लोकांचा प्रतिनिधी तिथे यायला पाहिजे.
लोकांचे प्रतिनिधी.
जे जनमानूस माणसामध्ये आहे त्यांना माणसाचं दुःख माहिती आहे. त्यांचा अडीअडचणीत रात्राच्या वेळी काय झालं तर ते धावत पोलीस स्टेशन असू द्या, म्युन्सिपाल्टी असू द्या, ते धावत जातो, ऑफिसरकडून काम करून घेतो. ऑफिसरकडे एवढं वर्षापासून आता इलेक्शन होत नाही, म्हणजे ते त्यांचा मनमानीच चालू होतंय.
बरोबर.
त्यांना काय सांगितलं तर ते असं ऐकतायत की ते ऑन बोलत नाही, आम्ही पोस्टिंगसाठी असा आलाय तसा आलाय, त्यांना त्यांचं दुःख चालू असतात.